मौजे गुहा, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर येथे कानोबा देव उर्फ हजरत रमजान शाह दर्गामध्ये अनधिकृतपणे बसविलेले कानिफनाथ मूर्ती ताबडतोब हटवण्याबाबत व तसेच कानोबा देव उर्फ हजरत रमजान शाह दर्गामध्ये कटकारस्थान करून संगनमताने बेकायदेशीररित्या विनापरवाना ताबा अतिक्रमण करू पाहणारे समाजकंटकावर कारवाई करावी. दर्गामध्ये वक्फ बोर्ड ट्रिब्युनल औरंगाबाद यांच्या आदेशान्वये संबंधित दर्गाच्या गट नंबर 23 मध्ये प्रतिबंधित करण्यात आलेले असून त्यामध्ये मनमानीप्रमाणे विशिष्ट समाजाची लोक वेगवेगळे बदल करत आहेत. त्यांना प्रशासन कसल्याही प्रकारे प्रतिबंध करत नाहीत. या देवस्थानच्या जागी बेकायदेशीर अनधिकृत विनापरवानगी राजकीय लोकांनी पोलीस प्रशासन, तहसीलदार, उपविभागीय अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये समाजकंटकांनी कानिफनाथांची मूर्ती, दानपेटी, भोंगे, झेंडे बसून मुस्लिम व अल्पसंख्याक समाजाच्या भावना दुखावल्या तसेच दर्गाची विटंबना केली. त्याबाबत उपस्थित असलेल्या संबंधित व्यक्तीवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी.
उसको वैसे रखा जाए तो उन्होंने वहाँ पर आर्टिकल 19 का उल्लंघन किया और आर्टिकल 19 का उल्लंघन करते हुए ये एक बड़ी कोर्ट की जो बेहुरमती है और एक इंसल्ट है कि मैं ये चाहता हूँ कि हम सब ने इस चीज़ के अंदर सबका साथ देना है और जितने भी हमारे जो हम जो लोग इसको हम वोटिंग करते हैं, जो हम जिसको नुमाइंदगी बोल के देते हैं, जैसे आमदार हो, खासदार हो, उनका भी बड़ा इसमें साथ होना ज़रूरी है। ये ऐसा नहीं कि सिर्फ इलेक्शन आए, वोटिंग लेके चले गए। आने वाले दिनों के अंदर भी इलेक्शन आने वाले हैं। मैं ये सोचता हूँ, आपको बताना चाहता हूँ कि हम सब इकट्ठा अगर हो गए कि हमारे भी कुछ ज़िले के अंदर कई ऐसे, चलो आमदार खासदार तो नहीं है, लेकिन हमारे नगर सेवक है, तो जिला परिषद सदस्य, ग्राम पंचायत सदस्य है और बहुत से सरपंच हमारे गिन कर आए, इस सब ने एकजुट होकर उसी साथ साथ हमारे पास लीगल टीम भी है कि ये जो ऑर्डर जो पास किया है वक्फ बोर्ड ने, इसका हम ऊपर के अदालत के अंदर इसको दाखिल करके और ये जब तक उसका अदालत का फैसला आता नहीं, वो ऐसी के वैसी रहे, ऐसी मैं सबकी तरफ से गुजारिश करता हूँ।
सत्तेचे ऐकणार नाही यांना तुरुंगात टाकलं जाईल आणि इथल्या पोलिसांवर आणि अधिकाऱ्यांवर सत्तेचा दुरुपयोग केला जातोय. या सगळ्या गोष्टी तुम्ही गांभीरपणे जर बघितल्या नाही तर येत्या काळामध्ये इथं माणूस शिल्लक राहणार नाही. जर माणूस जर शिल्लक ठेवायचा असेल तर एकत्र यावं लागणार आहे, अभ्यास करावा लागणार आहे. आणि इथल्या ज्या सनातनी आणि ज्या ब्राह्मणी संस्कृती आहेत, हे जे गोवाच्या प्रकरणामध्ये पुढे घातले संत तुकाराम पासून तर नामदेवांची जी परंपरा आहे, ही सगळी परंपरा माणसाला माणूस म्हणणारी आहे. ही सगळी ब्राह्मणी धर्माच्या विरोधातली आहे आणि माणूस जगला पाहिजे, त्या माणसाचा विचार जगला पाहिजे, म्हणून त्यांनी या सगळ्या ब्राह्मणी धर्माला विरोध केला आणि या लोकांनी वारकरी परंपरेचा दुरुपयोग करून ते लोक राहुरी तहसीलच्या समोर आंदोलनाला बसवले. हा तुम्ही वारकरी परंपरेचा अपमान केलेला आहे, तो अपमान सहन केला जाणार नाही. ही जी सुफी परंपरा आहे, नाथ परंपरा आहे, त्या त्या काळामध्ये यांनी एकत्र येऊन, एकत्रित बसून, एकत्रित विचार करून या सगळ्या माणसांना न्याय देण्यासाठी, नवीन निर्मिती करण्यासाठी, विचार करण्यासाठी एकत्र आले. हा एक संबंध आहे. हा जर संबंध इथला डिस्ट्रॉय करण्याचा प्रयत्न होत आहे तो आपण करू द्यायचा नाही. आपण आपली भूमिका ठाम असली पाहिजे. मला बऱ्याच काही गोष्टी मांडायच्या होत्या, पण वेळ झालेली आहे.
आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. मैं अपनी बात मराठी में रखूंगा क्योंकि हम महाराष्ट्रियन है, ये हमारा मुल्क है, ये हमारी जमीन है. आपल्या सर्वांना माहीत आहे, आपल्या खूप जवळ एक 18-20 किलोमीटरवर एक गाव आहे, राहुरी तालुक्यात गुहा या ठिकाणी. आपल्या समोर असणारी ही जी घटना आहे ही अलीकडच्या काळातली आहे, परंतु आपण जर थोडं मागं जाऊन बघितलं, राहुरी तालुक्यातच एक उमरे नावाचं गाव आहे. त्या ठिकाणी देखील अशा पद्धतीने जाणीवपूर्वक जातीयवाद पेरण्याचं काम या जिल्ह्यात केलं गेलं. आपल्या सगळ्यांना या गोष्टी माहीत आहेत. परंतु त्याचबरोबर उमरे या ठिकाणी जेव्हा एखाद्या धार्मिक ठिकाणाचा, एखाद्या धार्मिक स्थळाचा वाद उभा राहिला, त्यावेळेला प्रशासन आणि या जिल्ह्यातील सत्तेत असणाऱ्या लोकांनी याला काळजीपूर्वक हाताळण्याची गरज होती. इम्रानभाई देशमुख बारगाव नांदूर या ठिकाणावरून या ठिकाणी आले, श्रीरामपूरला आले. हा एकमेव माणूस असा आहे जो जिल्ह्यात या प्रश्नाला घेऊन एकटा उभा राहतोय आणि आपल्या सर्वांना संघटित करतोय. तर ही वेळ या माणसावर काय आली? सर्वात प्रथम मुस्लिम समाज हा या देशातील अतिशय शांतताप्रिय असा समाज आहे. कायदा आणि सुव्यवस्था कायम कायम प्रत्येक परिस्थितीमध्ये सांभाळण्याचं काम जर कुणी केलं असेल तर ते मुस्लिम समाजाने केलेलं आहे. आणि ही जबाबदारी आपण ज्या वेळेला घेतो त्यावेळेला ही जबाबदारी आपले खांदे मजबूत असतात म्हणून ही जबाबदारी आपण घेतलेली असते. ज्या वेळेला आमच्या धर्मावर, आमच्या प्रांतावर, आमच्या देशावर, आमच्या शहरावर वाईट डोळे करून कुणी बघायचा प्रयत्न करतो त्या त्या वेळेला मुस्लिम समाज हा खंबीरपणे लहान भावाच्या भूमिकेत उभा न राहता मोठ्या भावाच्या भूमिकेत गेलेला आपल्या सर्वांना दिसतो. परंतु ज्या वेळेला या मुस्लिम समाजाच्या आमच्या या धार्मिक स्थळांवर टाच येते, या धार्मिक स्थळांवर ज्या वेळेला वेळ येते, ते ही कायदेशीररित्या आमच्याकडे सर्व कागदपत्र उपलब्ध असताना जर 1854 साली वक्फ बोर्डात त्याची नोंद आहे, वक्फ बोर्डाने जर या दर्ग्याला, या मंदिराला जर स्टेटस को दिलेला आहे की आहे ती परिस्थिती कायम ठेवावी, जेणेकरून कोर्टाचा अंतिम निकाल येई पावेतो, दोन्ही समाजाने शांतता पाळावी. परंतु याही पलीकडे जाऊन या समाजाला तिथे डावलण्याचं, या समाजावर त्या ठिकाणी सामाजिक बहिष्कार घालण्याचं काम जर गावातील काही अतिरेकी लोकांच्या माध्यमातून केलं जात असेल तर त्याचा काही मुस्लिम समाज सहन करणार नाही.
गुहा या ठिकाणी जरी संख्येने मुस्लिम समाज कमी असला तरी नगर जिल्ह्याचा विचार करता नगर जिल्ह्याच्या राजकारणात कायम मुस्लिम समाज हा अतिशय महत्त्वाच्या आणि जबाबदारीच्या भूमिकेत राहिलेला आहे. परंतु येणाऱ्या काळात या सर्व गोष्टींचा विचार करूनच मुस्लिम समाज आपली भूमिका स्पष्ट केल्याशिवाय राहणार नाही, हे देखील या ठिकाणी सांगणं गरजेचं आहे. कारण कायद्याचं दरवेळेला जर कुणाला अंमलबजावणी करायची असेल, करावी लागत असेल, तर ती जर आम्ही करत असू आणि करून देखील जर आमच्यावर अशा पद्धतीने अत्याचार केला जात असेल, जर धार्मिक भावना दुखावण्यासाठी एका वेगळ्या पद्धतीने अतिशय कट करून अतिशय वेगळ्या पद्धतीने जर या गोष्टी केल्या जात असतील तर मुस्लिम समाज भविष्यात या गोष्टी सहन करणार नाही. त्याला एनकेन प्रकारे ज्याला जसं पाहिजे तसं उत्तर देण्याची देखील मुस्लिम समाज या ठिकाणी ती देखील भावना बाळगून आहे आणि ते उत्तर देखील या ठिकाणी देऊ शकतो.
याकरिता श्रीरामपूर प्रशासकीय इमारत या ठिकाणी मुस्लिम समाजातील मौलाना इर्शाद, जोएब जमादार, मुख्तार शाह, साजिद मिर्झा, फिरोज पठाण, समीर शेख, अबुल मनियार, अफरोज शाह, नईम शेख, शरीफ शेख, बबलू शाह, मोहम्मद मंसूरी, सलीम जनाब, तौफिक शेख, सलीम शेख कुशन, शोएब शाह, समीम बागवान, अनिल जाधव, वंचित बहुजन आघाडी, इम्रान देशमुख, इम्रान सय्यद, मुख्तार MM, मुख्तार मनियार, मौलाना आबिद, मुबशीर पठाण, कुमार भिंगारे, विद्रोही संघटना, मुश्ताक तांबोळी यांच्या नेतृत्वाखाली जमावाने नायब तहसीलदार वाकचौरे यांना दिले निवेदन. याबाबत मौलाना इर्शाद यांनी दिली माहिती.
आज बरोज़ पीर 15 तारीख को गुहा हज़रत बाबा शाह रमज़ान रहमतुल्लाह अलैह की दरगाह के सिलसिले में यहाँ तहसील ऑफिस में आना हुआ और हम लोगों ने गुहा के वहाँ के जो मुसलमान हैं उन पर मुस्तकिल 15 महीने से ख़तरनाक तरीके से जुल्म हो रहा है जो काबिल बर्दाश्त नहीं है. पहले तो उन लोगों ने, वहाँ के मकामी लोगों ने एक झूठी अफवाह फैलाई. हुआ ये था, सूरत हाल ये थी, मसला ये था कि जो दरगाह है कानिफ हज़रत बाबा शाह रमज़ान रहमतुल्लाह अलैह की, वो एक कन्वर्टेड मुस्लिम थे जिनका कानोबा उनका नाम था, उर्फ कानोबा देव उर्फ बाबा शाह रमज़ान रहमतुल्लाह अलैह दरगाह, और उसके पुरावे है, सनद है गोवा वालों के पास. उस सिलसिले में वो चैरिटी कमिश्नर गए, उन्होंने उनका अपना पुराना ट्रस्ट है, 1854 की उनके पास सनद है, उनके इस्लाम में दाखिल होने के कागज़ और पुरावे हैं. उसके बावजूद वहाँ के लोगों का जुल्म बर्बरियत ये बढ़ी कि उन लोगों ने सोशल बाइकाट किया और बाइकाट करने के साथ साथ उन लोगों के साथ निहायत ही बेदर्दी वाला मामला किया. उन्होंने इंसाफ के लिए कई लोगों के पास वो लोग गए, उन्होंने इंसाफ की गुहार लगाई, हत्ता कि हमारे ज़िले के पालक मंत्री वो भी इस बात को अच्छी तरह जानते हैं. पालक मंत्री साहब के पास भी मामला गया, लेकिन वो भी उन्होंने भी इंसाफ से काम नहीं लिया. नतीजा ये निकला कि लोग 20 दिन से पूरे बाल बच्चों को लेकर गुहा वाले, हमारे गुहा के साथी राहुरी तहसील पर उपोषण के लिए, हक इंसाफ की लड़ाई की लड़ने के लिए बैठे हैं. कुछ साथी यहाँ आए, हम लोगों ने उनको लेकर हमारे तहसीलदार साहब को निवेदन दिया कि वो दरगाह पे ज़बरदस्ती की जबरन जुल्मन मूर्ति बिठाई गई कानिफनाथ की और ये साबित किया जा रहा है झूठे कागजात बना करके कि वो कानिफनाथ की का मंदिर है, जबकि ऐसा कोई सबूत कहीं भी न चैरिटी कमिश्नर में, न वक्फ में, न किसी शख्स के पास ऐसा कोई पुरावे हैं. उसके पुरावे 1854 से पहले के हज़रत बाबा शाह रमज़ान रहमतुल्लाह अलैह की दरगाह के है. इसलिए यहाँ आज आना हुआ. हम उम्मीद करते हैं प्रशासन से कि वो हक बात को सामने लाकर वहाँ के मकामी मुसलमानों को इंसाफ देंगे. शुक्रिया.
आज जो हमने यहाँ पर पूरे मुस्लिम समाज की तरफ से जो श्रीरामपुर तहसीलदार साहब को जो हमने आज लेटर दी हुआ है, ये लेटर में हमने उनको एक मांग की है कि गुवा गांव में जो रमजान शाह बाबा है, ये जो दरगाह में जो अनधिकृतपणे से जो लाकर ये लोगों ने जो मूर्ति रखी गई समरी पावर में, किसी के दबाव में आकर 1000-2000 लोगों के जमाव में आकर जो इन्होंने मूर्ति लाकर रखी गई, ये मूर्ति अनलीगल है. इसको मूर्ति को जब तक कोर्ट का ऑर्डर नहीं आता, जब तक ये दरगाह जैसी थी वैसी रखना, इसके लिए आज हमने लेटर दिया हुआ है. और हम प्रशासन से मांग करते हैं कि इनने हमारी जल्द से जल्द दखल लेना. और हम एक बात, जो हमारे जो राहुरी तालुके के जो आमदार है, हमारे जो आमदार है तनपुरे साहब, हम तनपुरे साहब को एक बात बताना चाहेंगे कि तनपुरे साहब, आपको मुसलमानों ने ही आमदार बनाया है. अगर मुसलमान आपको साथ ना दे तो वहाँ पर आप आमदार नहीं बन सकते हो. तो आज मुसलमानों पे परेशानी का माहौल चल रहा है, तो हम आपसे उम्मीद करते हैं कि आप जल्दी से जल्दी वो दरगाह की जो दखल लो और हम प्रशासन से मांग करेंगे कि जल्द से जल्द हमारी दखल नहीं हुई, जो 20 दिन से जो उपोषण चल रहा है, जल्दी से जल्दी दखल नहीं हुई तो पूरे हम अहमदनगर जिले में रास्ता रोको भी करेंगे और हर जगहों पर आंदोलन करेंगे और इसका जो भी परिणाम होगा, इसके जिम्मेदार सिर्फ प्रशासन रहेंगी और पुलिस प्रशासन रहेंगी. बस इतना कहकर अपनी बात खत्म करता हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Tiranga न्यूजसाठी असलम बिनसाद, श्रीरामपूर.